राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज बाबासाहेब मुळीक बाळासाहेब पाटील युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुल पवार संगीता हरगे समीर कुपवाडे धनपाल खोत ज्योती अदाटे महालिंग हेगडे आसिफ बाबा शुभम जाधव विज्ञान माने पुष्पक चौगुले ऋषिकेश गवळी अर्जुन कांबळे आदी मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते लोकांचे युवकांचे नेते मान्य रोहितदादा पवार यांच्यावर मागच्या चार दिवस ईडीने कारवाई केली बारा तेरा तास बसून घेतलं आज पुन्हा त्यांना बोलवलं त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही निदर्शनं करावं लागलो कलेक्टरांना निवेदन द्यावं लागलं आणि आमची भावना व्यक्त करावी लागली यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ईडी सी बी आय हे फक्त काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरेकर यांच्यासाठीच सा आहे असं दिसतं आहे कारण ज्यांच्या ज्यांच्यावर ईडी पूर्वी लावल्या त्या त्यांना वॉशिंग पावडरमध्ये धुऊन भाजपने आपापल्या सत्तेचा उपयोग करून घेतला आणि देशात परिस्थिती अशी आहे फक्त महाराष्ट्रात नाही पूर्वज देशात तर आमचं यात एवढंच म्हणणं आहे की निष्कारण लोकशाहीची लढाई बाजूला ठेवून आपले सेंट्रलचे संस्था वापरायच्या आणि त्या का त्या त्या कार्यकर्त्या त्या त्या मोठ्या नेत्याच्या अंगावर सोडायचं आणि त्यांना त्रास द्यायचा जसं देशमुख साहेबांना दिला देशमुख साहेब त्यातनं निवांत बाहेर पडले बिनकामाचे हे गोवर्षकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला यासाठी ही आमची लढाई आहे आणि हे आम्ही शेवटपर्यंत लढू याबाबत आमचे माननीय शरद पवार साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील हे निश्चितपणे ह्याचे पुढचं आंदोलन जोरात करतील असं मी सगळ्यांना करतो